महिलेला आड करून त्यांना बदनाम बदनाम केले जात. गावातील महिला म्हणून काय सांगाल?
babasaheb agge हे खूप छान होते, आम्हाला भावासारखे होते. असं त्यांना करायला नव्हतं पाहिजे.
हम्म.
अं, आमच्यासोबत ते बालाजीला पंधरा दिवस होते, आम्हाला वहिनीशिवाय बोलत नव्हते. त्यांना त्यांना हे खोट्या आरोपाखाली असे म्हणत आहेत की त्यांचा असा अत्याचार आहे, तसं म्हणून त्यांचं काहीच नाही आहे. ते खूप छान होते आमच्या गावातले, भावासारखे ते गावामध्ये सगळ्याच्या वहिनी वहिनी करून बोलत होते. ह्यांना ह्या माणसाला नराधना मला फाती फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे.
हम्म.
आमच्या आडगाव सगळे महिला असे रात्रंदिवस झोपत नाही, कोणाला जेवणसुद्धा जात नाही.
तीन दिवस झालं झोप उडाली आमची.
तीन दिवस झालं रात्रभर नुसतं डोळे लावून झोपावं लागायले.
हम्म.
असं इतक्या भावाला आमच्या असं कसं कठोर मध नराधम मारले काही समजत नाही आहे. पण त्याला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे, दोन महिन्याच्या आत झालीच पाहिजे.
अ, नक्कीच आपण प्रतिक्रिया घेतलेल्या आहेत. दुसऱ्या देखील ताई आहेत आपल्यासोबत. काय सांगाल ताई, तुमच्या गावातील बाबासाहेब आगेंची दोन दिवसापूर्वी माजलगावमध्ये अत्यंत क्रूरपणे हत्या झाली, महिलेला आड केलं जाते, काय सांगाल या हत्येमध्ये?
प्रथम मी ते माझ्या मामासारखेच होते समजा, पण मी प- प्रथम त्यांना जड अंतकरणाने भावपूर्ण श्रद्धांजली देते.
हम्म. हम्म.
पण त्याला असं क्रूर हत्या करून त्याला मारले त्या आरोपीने, त्याला तर फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. मी तर म्हणते त्याला पण ह्यांच्यासारखंच मारायला पाहिजे जनतेने.
हम्म, हम्म,
जनतेच्या हातात जर दिलं असतं, ते जर किती आडगावमध्ये जर होत होतं ना, तर ह्या जनतेने त्याला सोडलंच नसतं.
हम्म. हम्म.
पण माजलगावमध्ये झाल्यामुळे ह्यांना काही करता आलं नाही. त्याच्यासोबत कुणी नव्हतं म्हणून त्यांनी गैरफायदा घेतला आहे.
हम्म. हम्म.
पण तो माझ्या नात्याने मामा एवढा चांगला होता, तर भांडणं तर कुणी पण कुणाचे सोडतच ना.
हम्म. हम्म.
ती पण ह्या गावची मुलगी होती, हा, त्यामुळे त्यांनी ह्याच्यात भाग घेतला.
हम्म.
पण अशी त्याची हत्या करणं मला तर असं वाईट वाटतंय. तेव्हापासून आमच्या पूर्ण गावातल्या लोकांची काय लहान लहान मुलंसुद्धा अक्षरशः रडत आहेत.
हम्म.
सगळे विचारतायत की आई, मामा, काकी आपल्या ह्या ग- सरांना असं कमून मारलं असं त्या माणसाचं, आपल्या सरांनी एवढं काय वाईट केलं होतं, ते सर किती छान होते, आता आम्हाला कोण शिकवणार, आमचे व्यवस्था शाळेत कोण करणार, आमच्या मॅडम एवढ्या कोसळ्यात एवढ्या रडत्यात, का रडतायत, आता मोक्षदाचं कसं होईल, त्यांच्या आजी आजोबाचं कसं होईल, त्यांना तर दुसरे मुलगा पण नाही आहे, त्यांचं कसं होणार कसं होणार.
हम्म. हम्म.
सगळे मुलं अक्षरशः आईवडिलांना विचारतायत. निदान त्या मुलीकडं बघून, मोक्षदाकडं बघून तरी त्या माणसाने निदान, अरे त्रास तर सगळ्यांनाच असतो, पण ह्याच्यावर पण काहीतरी कोणीतरी काहीतरी पाय उचलल्याशिवाय ह्या अशा अडचणी पण दूर होणार नाहीत ना.
हम्म, हम्म. हम्म,
की त्यांनी काय वाईट थोडी केले, चांगलं सांगत होता ना त्याला, पण तू तसं करायला नव्हतं पाहिजे त्यांनी.
हम्म.
पण त्याला तर कठोरात कठोर शिक्षा झालीच पाहिजे. मी तर म्हणते त्याला जर जनतेच्या हातात दिलं तर त्याचे पण तेच हाल करायला पाहिजे सगळ्यांनी, आणि त्याला पण मारायला पाहिजे.
हम्म.
त्याला पण कळलं पाहिजे की त्रास काय असतो म्हणून. एखाद्या संसारात त्यांच्या प्रेमाला नजर लागल्यासारखं झालंय. आणि त्या बाईकडं आणि आईवडिलाकडं बघून तर मला तर असं वाटतंय की त्याचे पण तेच हाल करायला पाहिजे, तोपर्यंत त्याला मोक्ष भेटणार नाही. मी तर म्हणते की सगळ्यांनी मिळून गावातल्यांनी, बीड जिल्हा पूर्ण माजलगाव तालुका मिळून त्याचे पण तेच हाल करावं.
हम्म.
आज न उद्या तरी त्याला दिली समजा शिक्षा, आणि फाशीची जर नाही दिली तो उद्या काय पण करू शकतो, पैसे भरून सुटल, परत त्याच्या बायकोचा पण खून करू शकतो.
नक्कीच. हम्म. हम्म.
आणि त्याच्या मनात आणखीन जर राग असेल, माझ्या विरोधात कोण कोण बोललं होतं, तो त्यांना पण सोडणार नाही, कारण तो आता.
हम्म.